नमस्कार मंडळी, अर्जुन सायलीसाठी लिहिणार आहे एक प्रेमाची चिठ्ठी. तर अर्जुन चैतन्यला म्हणतो, चैतन्य, आज जर हा मेसेज मिसेस सायली यांनी वाचला किंवा त्या या मेसेजला बघून हसल्या किंवा लाजल्या तर मी असं समजेल की माझी लव्ह स्टोरी सक्सेसफुल झाली आहे. अर्जुन ती चिठ्ठी डायनिंग टेबलवरती ठेवायला येतो आणि चिठ्ठी तो ठेवून तिथून पटकन निघायला बघत असतो. तर अर्जुन ही सगळी गोष्ट एका साईडला उभारून दाराच्या मागे तो थांबलेला असतो आणि सायली अर्जुनसाठी ही कॉफी तयार करत असते. तर सायली कॉफी घेऊन येते आणि म्हणते, अहो तुमची कॉफी घ्या, आणि ती तिथे टेबलवरती कॉफी ठेवून जाते. तर तिचं लक्ष डायरेक्ट त्या चिठ्ठीकडे जातं आणि पुन्हा एकदा ती परत वळून बघते. तर सायलीने ती चिठ्ठी उचललेली आहे आणि त्या चिठ्ठीमध्ये नेमकं काय असेल असा प्रश्न तिला पडलेला आहे. तर सायली ती चिठ्ठी उघडून बघते आणि ती वाचायला सुरुवात करते. तर अर्जुन इकडे म्हणतो, मिसेस सायली प्लीज आज तरी हसा ना, मला माहिती आहे आज तुम्ही हसणार ह्याची मला गॅरंटी आहे. तर ती चिठ्ठी वाचून सायली कोणतंही रिॲक्शन देत नाही. तर नेमकं चिठ्ठीमध्ये लिहिलेलं काय आहे हे पाहायला इंटरेस्टिंग आहे. कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा.